आता हे लाईव्ह
एकही नाही.
सध्या एकही नाही का? पाहिन पाहिन.
मग दादा नंतर नंतर इंट्रोडक्शन.
काही बोलणार तू?
कॉमेंट्री कर म्हणजे.
फ्रेंड्स, माझं नाव स्वप्नील आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब लाईव्ह मध्ये.
परत एकदा
का
खेळ सुरू होत आहे भिलाई संघाकडनं आणि परत खेळ सुरू झालेला आहे. 9 नंबरचा खेळाडू, 5 खेळाडू निश्चित येत आहे तो चना आणि 5 खेळाडू निश्चित आहे तो भिलाई संघ.
For this opportunity to introduce myself. I have completed my Master of Business Administration in Nagpur University. There are 4 members in my family. My strength is positive attitude and honesty.
वेळ काढू धरून अवलंबित काय,
Okay. Thank you friends.
फारशी अशी पडत नाही त्या चाकरी संघाला. 8 नंबरचा खेळाडू एक गुण मिळतोय त्या भिलाई संघाला. 2 नंबरचा खेळाडू बाद होतोय. आता मात्र 6 खेळाडू अतिरिक्त गुण प्राप्त करण्याची संधी त्या टाकाई चनाच्या खेळाडूला, 3 नंबरच्या खेळाडूला. तुमच्या पूर्व असा हा खेळाडू बघायचा आहे, सुरेखाचा प्रयत्न होता त्याचा.
हो इथं आहे बे.
एक बोनस आणि एक गुण असे 2 गुण मिळत आहे टाकाई चनाला.
हो ना का बसू नाही देतो कोणी.
खूप खोलवर अशी चढाई करतोय यावेळेस 8 नंबरचा खेळाडू. आता मात्र सुरेख अशी पकड त्या कॉर्नरच्या 7 नंबरच्या खेळाडू कडनं.
खेळामध्ये आता वेग येतोय. या अंतिम पर्वाकडे जाण्याच्या पूर्वी कसा खेळ दोन्ही संघाकडनं, व्यूहरचना आखत असा खेळ करतोय दोन्ही संघ.
स्वप्नील, मी नाही आलो पाहिजे, माझ्या बायको पाहिजे.
3 नंबरचा खेळाडू
मी बी नाही आलं पाहिजे.
मी सांगितलं तिले ऑफिस मध्ये यावं म्हणलं.
माझ्या घरची पाहिजे मला इथे इथं आहे म्हणून लाईव्ह मध्ये.
मी सांगितलं तिला ऑफिसला यावं म्हणलं. हे कोणतं ऑफिस?
वेळ मागून घेतला त्या टाकळी संघाकडनं.
टीव्ही दिसत आहे म्हणून.
हो. युट्यूब.
युट्यूब घेणं द्यायला घेणं हो हात दाखवते ना व्ह्युअर्स वाढते बाई तुझ्याले.
येईल तर घे, येईल घे ना. नाही, हा, कर रे भाऊ.
नाव सांग त्याचं. नाव सांग त्याचं.
काय जो माझ्या बायकोला दिसन.
काय नाही बे, असाच एक प्रयत्न चालू आहे.
अरे स्वप्नील, स्वप्नील, माझ्या बायको पाहिजे तिकडे तो.
मी वर्दी आलो सांगू नये मला माझ्या घरची पाहिजे लाते.
परत एकदा खेळ सुरू होतोय.
बायका कोणाला यायले, कुठं बायका यायले?
9 नंबरचा खेळाडू
गाडी द्या.
यावेळेस मात्र टाकळी संघ 10 खेळाडू मैदानात हजर.
कोणाचं?
छत्तीसगड संघाला सुद्धा अतिरिक्त गुण प्राप्त करण्याची संधी.
अबे दोघं मिळून तिघं बसन काय?
फारच सुरेख असं प्रदर्शन आणि गुण मिळत आहे.
दोन मध्ये तीन करा.
भारताचा खेळाडू 3 नंबरचा खेळाडू बाद करून परत एकदा 3 नंबरचा खेळाडू.
माई मागं पुढे आहे तुमची बराबर. दोन मध्ये तीन करा.
5 खेळाडू नशी खेळतोय तो भिलाई संघ. सुरेख असं व्यूहरचना, अतिरिक्त गुण भेटण्यासाठी ही व्यूहरचना. परत एकदा 9 नंबरचा खेळाडू, यशस्वी असा खेळाडू आपल्या संघाकरता सुरेख असा त्याचा पदतालित्य व्यूहरचना करतोय. तो डाव्या बाजून चढाई करतोय.
चढाई कर.
सुरेख अशी चढाई, खोलवर अशी चढाई. परत एकदा 1 नंबरचा खेळाडू टाकळी चना संघाकडनं.
गुण मात्र आतापर्यंत मिळत नाही त्या 1 नंबरच्या खेळाडूला. 5 खेळाडूंची खेळतोय तो टाकोईचना. प्रदर्शन सुरेख असं दोन्ही संघाचं. 10 नंबरचा खेळाडू, 4 नंबरचा खेळाडू टाकळीचना संघाकडनं. संघ खूप विचारपूर्वक खेळतोय. अंतिम 5 मिनिटांमध्ये थोडं मैदानात आणि वेळ मागून घेतला त्या भिलाई संघानं. वेळ मागून घेतला म्हणजे त्यांची व्यूहरचना
याची व्यूहरचना दाखवणं.
या शेवटच्या क्षणामध्ये जो संघ आपले संतुलन शेवटपर्यंत टिकून ठेवेल तो संघ विजयी होईल. परत एकदा 10 नंबरचा खेळाडू बघायचा किती आपल्या संघाला सुरेख अशी पकड. 7 नंबरचा खेळाडू. परत एकदा 3 नंबरचा खेळाडू. 4 खेळाडू खेळतोय तो भिलाई संघ. फार लांबवरून आलेला संघ, संघात सुधारावे लागेल.
वेळ काढू धरून परत 9 नंबर खेळाडू छत्तीसगड संघाकडून. सुरेख असा खेळ. यावेळेस मात्र गुण मिळतोय. 2 गुण प्राप्त, एक अतिरिक्त गुण आणि एक गडी बाद केला असेल 2 गुण. तर मात्र एक अतिरिक्त खेळाडू सुद्धा मैदानात. असे 5 खेळाडू जिंकत आहे ते छत्तीसगड संघ. परत एकदा वेळ काढू धोरण. छत्तीसगड संघ मैदानात आपण जोरकस प्रयत्न करतोय परत या सामन्यामध्ये येण्याकरता. 5 खेळाडूंनी खेळतोय तो छत्तीसगड संघ आणि 5 खेळाडूंनी खेळतोय तो चना टाकळी संघ. तो सुद्धा आता व्यूहरचना परत एकदा सुरेख अशी खोलवर अशी चढाई करतोय 9 नंबर खेळाडू. परत येतोय. परत एकदा चना टाकायचा 1 नंबरचा खेळाडू. वेळ काढू धोरण. बघायचंय की त्यांची व्यूहरचना त्यांच्यावर उलटणार की काय, फारशी अशी पडत नसावी.
18-22.
30 गुण आहे ते चना टाकळी संघाचे आणि 18 गुण ते छत्तीसगड संघाचे. 2 गुणांच्या चना टाकळी संघाला.
खेळ सुरू होत आहे. छत्तीसगड संघाचा 9 नंबरचा खेळाडू आपल्या संघाकरता डाव्या बाजूने असं चढाई करतोय. बघायचं आपल्या संघाला 2 गुण प्राप्त करतो की 1 गुण प्राप्त करतो. कारण 2 गुणांची चढाई ती बढत आहे ती चना टाकळी संघाला. आणि अंतिम वेळेकडे जात आहे सामना आणि यानंतर मात्र या सामन्यामध्ये फार आणि शेवटचे असे 4 मिनिटं जर पंचांनी जाहीर केली आहे, माफ करा, माफ करा, सॉरी सॉरी. परत एकदा वेळ काढू धोरण 3 नंबरचा खेळाडू आणि यावेळेस मात्र पंचांनी जाहीर केले शेवटचे 5 मिनिट. तरी दोन्ही कर्णधारांनी नोंद घ्यावी आणि त्याच पद्धतीचा यावेळेस मात्र 4 नंबरचा खेळाडू सरळ कसा खेळतोय. यावेळेस मात्र अंतिम पर्वाकरता हा सामना दोन संघ जिंकतो. बघायचा आहे परत एकदा 3 नंबरचा खेळाडू 18 गुणांनी खेळत आहे तो भिलाई संघ आणि 20 गुणांनी खेळत आहे तो चना टाकळी. फक्त 2 गुणांच्या आघाडीत या चना टाकळीला, परंतु परत ते रिक्स घेत आहे. फारशी अशी त्यांची बढत नाही, बराच वेळ बाकी, परंतु त्यांना आपल्या संघावर भरोसा असावा. परत एकदा 3 नंबरचा खेळाडू पंचांनी असे 4 मिनिटं जाहीर केलेलं आहे. सुरत होत आहे 3 नंबरचा खेळाडू, परंतु कुठली दाद देत नाही तो चना टाकळीचा संघ. त्यांना आपला पकड आणि सुरेख अशी पकड आणि एक आणखी सुद्धा बढत मिळत आहे त्या चना टाकळी संघाला. परत 3 नंबरचा खेळाडू बात करतोय, परत एकदा बढत वाढत आहे. वेळ मागून घेतलाय त्या चना टाकळी संघाने.
आघाडी आहे त्या विदर्भातल्या चना टाकळी संघाला.
तिकडल्या काढून लाईटच्या मस्त.
काही बोलत जाण्यात.
22 गुण ती चना टाकळी आणि 18 गुण ती भिलाई संघ.
चार जण.
काही बोलत जाण थोडस व्हिडिओ.
नाही, नको देऊ, नको देऊ, नको देऊ.
त्याच्यावर बोलतो काही. हा,
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा.
हॅलो.
आणि आणि सबस्क्राईब माझं चॅनल करा.
18 गुण के साथ आप खेल रहे हो.
हॅलो करा, सबस्क्राईब.
परत एकदा खेळ सुरू.
बोलायला लावायची.
9 नंबरचा हा खेळाडू यावेळेस मात्र अतिरिक्त गुण प्राप्त करण्याची संधी त्याला.
हो काका.
सूर्य कसा त्याचा पदक आणि गुण मिळत आहे. 3 नंबरचा खेळाडू मला वाटतं बघत आहे. परत एकदा गुण मिळत आहे 3 नंबरच्या खेळाडूला.
आपल्याला घेणार त्याच्यात.
23 गुण ते टाकळी चना आणि 19 गुण ती लाईनमन.
Come on.
लाईनमनीने खेळाडूला पाठवलेले आहेत. 23-19.
4 पॉईंट.
वही 4.
तुम्ही अंपायर आहे ना, तुमचा फैसला घ्या ना. एक रेड वाढवा, बरोबर आहे. अंपायरची ड्युटी आहे.
याला पॉईंट द्यायला पाहिजे, जो टेक्निकल गेला तो मागं घ्यायला पाहिजे. हा तो विषय. अंपायरनच पाठवलं की वापस.
झगडा चालू आहे म्हणा. झगडा आम्ही बोललो ना त्याच्यात काहीतरी बाबा असंच कुठं. हे धूमवाली टीम आहे ना. ये लच्चे लायके म्हणा, लच्चे घालके.
अबे झिरो ऑडियन्स.
ते दाखवणार हो ना रे काहीतरी
काय नाही, आता ऑडियन्स झिरो आहे.
24 टाकळी, 19 भिलाई. 5 गुण की बढ़त है वो टाकळी चेन्नई.
बोल हा, बोल आता.
आता इथे झगडा चालू आहे.
उद्याला खतम होईल.
खोट्याचा.
उद्याला खतम होणार.
अरे काही बोलणं यार रे मित्र, कसं आहे तू? ये थोडा कॅमेरा मागं.
लाइव आहे आपके सामने.
यहाँ पर आपके सामने लाइव हूँ मैं आपको. दहेगाव स्टेशन में कबड्डी के प्रक्षेपणीय सामने चालू है और आप देख सकते हैं कि यहाँ पर कैसे सामने चल रहे हैं, तो आप देखिए.
फायनल.
साथ में झाड़ी जी भी है.
नो रे.
पंचा व्यतिरिक्त कोणीही मैदानात जाऊ नये.
नहीं रे बाबा. Yes friends.
Hi guys.
Hello.
Hello, phone लावला काल? व्हिडिओ चालू आहे का?
नाही रे बाबा.
परत एकदा खेळ सुरू होत आहे.
9 नंबरचा खेळाडू.
सांगत जा मग. तुझ्या झोपीच्या काय समजून नाही राहिलं.
आघाडी ती चना टाकळी संघाकडे. बघायचं आहे 9 नंबरचा खेळाडू खूप अशी खोलवर अशी चढाई करतो, सुरेख करतोय, बोनस मिळतोय. एक गुणाची आघाडी कमी करतोय तो चना टाकळी संघाची. आता सुद्धा बराचसा वेळ बाकी. वेळ काढू धोरण ते 3 नंबरचा खेळाडू अंगलट येणार की काय त्या चना टाकळी संघाला बघायचं आहे. येणारा काय सांगेल. आणि शेवटचे असे 2 मिनिट पंचांनी जाहीर केलेले आहे. बराचसा वेळ बाकी. या कबड्डीच्या संघामध्ये खेळामध्ये काहीही होऊ शकतो. परत एकदा 9 नंबरचा खेळाडू अतिरिक्त गुण सुद्धा प्राप्त करण्याची संधी. 7 खेळाडूंनी चना टाकळी संघ सुरेख खेळतोय तो, डाव्या बाजून चढाई करतोय. यावेळेस मात्र सुरेख अशी पकड त्या 3 नंबरचा खेळाडू परत परत वाढत आहे. 3 नंबरचा खेळाडू लगातार असं चढाई करण्याकरता येतोय तो. वेळ काढू धरून मात्र त्याच आता मात्र नक्कीच विदर्भातला संघ हा वरचढ झालेला आहे त्या भिलाई संघाला. एकूण 4 गुण मिळत आहे, कारण संपूर्ण संघ बाद झालेला छत्तीसगड संघाकरता. शेवटचा असा 1 मिनिट, 1 मिनिट बाकी आहे. भिलाई के कॅप्टन
झटका मोबाईलला झटका मारून गरीब बात करण्याचा प्रयत्न.
स्लॅब.
मोबाईलला झटका मारून गरीब बात करण्याचा प्रयत्न.
ती अंतिम मिनिट, एक गुण मिळत आहे.
तरी पण क्लिअर. पावडर डब्बा आणू का? क्लिअर दिसेल का?
एक गुणांची आघाडी कमी होत आहे.
काय
पावडर टाक, पावडर त्याच्यात.
परत एकदा 3 नंबरचा खेळाडू
हो,
चित्र क्लिअर नाही तर पावडर आण बरं एक डब्बा.
वेळ काढू धोरण
बोट लावत राह.
फोटो घाल त्याच्यात. 7 घाल, 7.
8 घालू.
हा
7 ना काय होते रे? अरे बापरे.
आणि 2 गुण मिळत आहे त्या.
असा असा.
आणि विजयश्री प्राप्त होत आहे ती चना टाकळी संघाला. विदर्भ संघ असा वरचढ ठरलेला होता छत्तीसगड संघावर. धन्यवाद.
सांग स्वप्नील, कोण जिंकलं तर सांग ना.
लावू नको.
जे जे हारले
हा.
पहिले बक्षीस लागू ना, सरपंच काहीतरी दिलं होतं पहिले, दुसरं काय माहित नाही भाऊ. दुसरे मुंबईला दुसरं फायनल नाही, फायनल नाही.
दुसऱ्यासाठी खेळून पहिले मग
दुसऱ्यासाठी
मग आणखीन अजून तसं मग आणखीन टीमा येत जाय. नाही, लवकर जा. मग सगळे खतम झाल्यावर आणखीन टीमा येत जाय.
हो. सगळं सगळं खतम झाल्यावर मग आणखी टीम येत जाय.
आणखीन टीमा येन, आणखीन खेळन, आणखीन सेमी फायनल होईल म्हणा.
हो.
ब्रेक के बाद मिलते हैं, ब्रेक के बाद.
हो का? बाद में हम.
बाय, सी यू म्हणा.
No, bye friends.
bye करणार
Hello.
नको म्हणा.
Hello hello.
तिसऱ्या आणि चौथ्या प्राईजसाठी संत गाडगे बाबा अमरावती वर्सेस उत्साही क्रीडा मंडळ भिलाई. दोन्ही सामने, दोन्ही टीम ग्राउंडवर हजर होतील.
बापरे बापरे.
तिसऱ्या आणि चौथ्या प्राईजसाठी संत गाडगे बाबा अमरावती वर्सेस उत्साही क्रीडा मंडळ भिलाई, दोन्ही टीम ग्राउंडवर हजर होतील. त्यानंतर लगेच फायनल सामना होतील.
झाली ना कबड्डी खतम झाली ना, बंद कर झाले.
बंद करून दे ना.
टाइम आउट दे.
10 मिनिटाचा.
टाइम आउट रे.
अरे सब आपली आपली.
नो.
टाइम आउट होत नाही म्हणजे.
मला वॉच टाइम भेटते ना.
मोबाईल बाहेर करा मला मग कधी आता. अरे बाबा मागं करंट लागायचा केबल अरे.
करंट लागायचा केबल कोण फेकला रे?
जा सांगायला सांग बे.
एवढा बोर्ड आहे.
जाता का नाही, ऐकता का नाही?